नमस्कार शैक्षणिक वाणी या उपक्रमा अंतर्गत परिपाठ या सदर मध्ये मी राजश्री लावडे आपले सहर्ष स्वागत एक साथ सगळ्यांनी राष्ट्रगीतासाठी तयार व्हावे सगळ्यांनी एकत्रितपणे राष्ट्रगीत म्हणूया जनगण मन नायक जय भाग्य विधाता पञ्जाब सिन्ध गुजरात् मराठा द्राविड उत्कलभङ्ग्य हिमाचल यमुना गा उच्चल जलधितरङ्ग तव शुभ नामे जागे तव शुभ मागे गा तव जय गाथा जनगण दायक जय ही भारत भाग्य विधाता जय, जय, जय ही जय ही जय ही जय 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 जय, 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 जय ही भारत माता की जय जय भारत माता की जय भारत माता की तुण। जय जय राज्यगीत एकत्रित म्हणूया जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा इति नाम्हा तुचि मुळीः गडगड अस्मानाचा सुलता नीला जवाब देती जिभा सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिव राजा दरी दरी तु गुंजला महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र अभिमानाची छा पोलादी मन गटे पोलादि खेळ जीव गेल दारिद्र्या च शिजला निदी भिजलादेशगौरवा दिल्ली च हि तप्त राखी तो महाराष्ट्र माझा जय गर्जा जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा जय जय महाराष्ट्र माझा गरिजा महाराष्ट्र माझा जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र चला सगळ्यांनी प्रतिज्ञेसाठी तयार व्हा माझ्या मागे प्रतिज्ञा म्हणा भारत माझा देश आहे सारे भारतीय माझे बांधव आहेत माझ्या देशावर माझे प्रेम आहे माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन मी माझ्या पालकांचा गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेल माझा देश आणि माझे देश बांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामावले आहे जय हिंद एक साथ संविधानासाठी तयार व्हा माझ्या मागे संविधान म्हणा आम्ही भारताचे, भारताचे ए, लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची संधी समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधिता प्रवर्तित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत जय हिंद एक साथ सगळ्यांनी खाली बसा आज दिनांक दहा जानेवारी आजचा सुविचार यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपली निर्णय बदलतात आंतरराष्ट्रीय हिंदी दिवस आहे दहा जानेवारी सतराशे तीस पुण्यातील शनिवार वाड्याचे बांधकाम सुरू झाले एकोणीसशे वीस पहिले महायुद्ध वर्सायचा करार अस्तित्वाला आल्याने पहिले महायुद्ध संपले दहा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट भारत व पाकिस्तान यांच्यात दाशखंड करार झाला दहा जानेवारी सतराशे पंच्याहत्तर बाजीराव पेशवे दुसरे यांचा जन्म दहा जानेवारी अठराशे शहाण्णव दिनकर गंगाधर केळकर वास्तु संग्राहक यांचा जन्म दहा जानेवारी एकोणीसशे नऊ डॉक्टर गणेश हरी खरे इतिहास संशोधक यांचा जन्म दहा जानेवारी एकोणीसशे तीस बासू चटर्जी भारतीय चित्रपट दिग्दर्शक व पटकथा लेखक यांचा जन्म दहा जानेवारी एकोणीसशे चाळीस के जे येसुदास पार्श्वगायक संगीतकार यांचा जन्म दहा जानेवारी एकोणीसशे पंचेचाळीस जॉन मेसन भारतीय तज्ञ यांचा जन्म दहा जानेवारी एकोणीसशे पन्नास दुबई गावित आदिवासींसाठी आयुष्य वेचणाऱ्या यांचा जन्म एक दहा जानेवारी एकोणीशे चौऱ्याहत्तर हितिक रोशन चित्रपट अभिनेते यांचा जन्म दहा जानेवारी एकोणीशे नव्याण्णव आचार्य कृष्ण केळकर स्वातंत्र्य सैनिक व समाजवादी विचारवंत यांचे निधन दहा जानेवारी दोन हजार दोन पंडित चिंतामणी रघुनाथ व्यास खल। ख्याल गायक व गुरु बंदिशकार यांचे निधन दहा जानेवारी एकोणीशे सत्त्याण्णव अलेक्झांडर आर ट्रॉट नोबेल पारितोषिक विजेते स्कॉटिश बायोकेमिस्ट केमिस्ट यांचं निधन

टूसडेज मंगलवार डब्ल्यू डी ई एस डी बुधवार टी एच यू आर एस डी थर्सडे थर्सडे थर्सडेज गुरुवार एफ आर आई डी ए फ्रायडे फ्रायडे म्हणजे शुक्रवार म्हणजे शनिवार आजचा भाडा आज दहा ही दिनांक आहे तर आज आपण दहाचा भाडा म्हणूया दहा एक दहा दहा ने वीस दहा त्रि तीस दहा चो चाळीस दाही पाचे पन्नास दाही साठे साठ दहा सखे साठ दाही साते सत्तर दाही आठे ऐशी दहा नवे नव्वद दहा दहा शंभर ससा आणि त्याचे मित्र एक जंगल होते गाय घोडा गाढव आणि बकरी तेथे चरायला येत असत त्या चौघांमध्ये मैत्री झाली तेथे एका झाडाखाली सशाच बीळ होत एक दिवस सशाने त्या चौघांना फिरताना पाहिले त्यांची मैत्री पाहिली आणि त्यांना त्याला वाटले आपणही यांच्याशी मैत्री करावी ससा त्यांच्यापाशी गेला व म्हणाला तुम्ही चौघी जसे मित्र आहात तसे मलाही तुमचा मित्र करून घ्या ससा पण त्यांच्यासोबत फिरू लागला एके दिवशी ससा त्यांच्या जवळ बसला होता अचानक शिकारी कुत्रे जवळ आल्याची सर्वांना जाणीव झालेली ससा गाईला म्हणाला तू मला तुझ्या पाठीवर बसव हो। जेव्हा शिकारी कुत्रे जवळ येतील तुझ्या तू, तू तू मारून पळून लाव गाय म्हणाली आता तर माझी घरी परतण्याची वेळ झाली आहे तेव्हा ससा घोड्याकडे गेला आणि म्हणाला तू मला तुझ्या पाठीवर बसव आणि माझा जीव गोडा मित्र मी पाठीवर पाठीवर तुला घेतले पाठीवर असते पण मला खाली बसताच येत नाही मी तुला कसे पाठीवर घेऊ तेव्हा ससा गाडवाला म्हणाला तू तरी माझी मदत कर गाडव म्हणाले मी तर आता घरीच चाललो आहे तू बघ मग शेवटी ससा बकरीकडे गेला व म्हणाला बकरी ताई तू तुझ्या पाठीवर मला घेतेस का बकरी म्हणाली अरे सशा मी तशी करे कुत्र्यांना खूप घाबरते आणि तुला वाचवायच्या नादात त्यांनी मलाच पाडून खायले तर तेव्हा तू तु तुझे तु बघून घे बाबा मी जाते लवकर तेवढ्यात कुत्रे तिथे पोहोचले ससा जीवाच्या आकांताने पळू लागला आणि एका झाडाच्या मागे जाऊन बसला तिथे बीळ होते त्याच्यात तो पटकन घुसला कुत्रे तिथे आले त्याला त्यांना कोणी दिसले नाही आणि ते निघून गेले ससना मरणा ससा मरणापासून वाचला त्यावेळेला सशाने मनात विचार केला असे मित्र असण्यापेक्षा मित्र नसलेलेच बरे जो संकटात मदत करू शकत नाही त्यांच्याशी मैत्री करून काय फायदा तात्पर्य मित्राची खळी होळ ही संकटात होते आपले म्हणणारे संकटामध्ये सोडून जातात हा नेहमीचा अनुभव आहे त्यासाठी संकट काळी मदत करतो तोच खरा मित्र आजचे सामान्य ज्ञानाचे प्रश्न प्रश्न क्रमांक पहिला महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा असलेला जिल्हा कोणता आहे उत्तर महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा असलेला जिल्हा अहमदनगर आहे प्रश्न क्रमांक दोन महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता उत्तर महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान असलेला जिल्हा मुंबई शहर हा आहे प्रश्न क्रमांक तीन महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे उत्तर, सर्वात महाराष्ट्रातील उंच शिखर कळसुबाई शिखर हे आहे प्रश्न क्रमांक तीन महाराष्ट्रातील सर्वात जास्त लोकसंख्या असणारा जिल्हा कोणता आहे उत्तर महाराष्ट्रातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला जिल्हा ठाणे आहे प्रश्न क्रमांक पाच महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता आहे उत्तर महाराष्ट्रातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा गडचिरोली हा आहे चला पसायदानासाठी सर्वांनी तयार व्हा